धाराशिव येथील जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक सुनील मुंडे यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी धाराशिव जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी राहुल गुप्ता हे होते. या प्रसंगी लातूर विभागाचे शिक्षण उपसंचालक डॉक्टर गणपत मोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे शिक्षणाधिकारी सुधा साळुंके, उपशिक्षणाधिकारी शिवाजी फाटक, गट शिक्षणाधिकारी सय्यद असरार अहमद, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, उपशिक्षणाधिकारी डॉक्टर अरविंद मोहरे, गजानन वाघमारे, गट शिक्षणाधिकारी मेहरुनिसा इनामदार आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले.
मैं दो अल्फाज कहना चाहता हूँ. इस प्रोग्राम में आए हुए मेरे साथी उप शिक्षणाधिकारी पाठक सर, उसी तरह मेरे दोस्त गजानन वाघमारे सर, उप शिक्षणाधिकारी योजना, और भोसले मैडम, इनामदार मैडम, और आज की सत्कार मूर्ति जिसके लिए हम जमा हैं, ऐसी सत्कार मूर्ति बहुत ही अजीज, हर के हर एक के दिल में समाने वाली ऐसी शख्सियत सुनील मुंडे जी और उनके अहलिया, इन दोनों को मैं सबसे पहले अगली जिंदगी के लिए नेक ख्वाहिशात और शुभेच्छा देता हूं और अल्लाह ताला से दुआ करता हूं कि अल्लाह ताला इनकी आइंदा जिंदगी भी इसी तरह गुजरे जिस तरीके से इन्होंने उम्र के अट्ठावन साल को बेहतरीन अंदाज में गुजारा है. यकीनन ये मेरे साथी रहे, मैं और दोनों एक कोवर्कर थे स्कूल के अंदर. हर एक के काम आना इनके शख्सियत में शामिल है. नरम और बेहतरीन अंदाज में, लेकिन जहां पर जिस तरीके से अपने इस्तेमाल करना चाहिए इन्होंने अपने इसको इस्तेमाल किया है. मैं इन, इनको इस शेर से ये करूंगा, हयात लेके चलो, कायनात लेके चलो, चलो तो सारे जमाने को साथ लेके चलो. इस तरीके से अभी अभी अपने इस विभाग के गणपतराव मोरे सर हाजिर हुए हैं, इनका इस्तकबाल करते हैं हम. यकीनन ये शख्सियत हमारे लिए इज्जत मआब है, हम इनका welcome करते हैं.
मुंडे सर ने अपनी अट्ठावन साल जिंदगी में जो तदरीस के काम किए हैं ये उम्दा और बेहतरीन रहे हैं, लेकिन इससे ज़्यादा मैं ये मैं ये कहूँगा कि औरों के काम आना. जिंदगी तो अपने लिए कोई भी जीता है, लेकिन औरों के काम आना, एकमेकाची समस्या सोडविणे ह्या गुणा ह्या हे गुण त्यांच्यामध्ये आहे कि मसाइल का हल, किसका काम कहाँ रुका हुआ है, ऑफिस में जाकर पेश करना, ऑफिसर से मिलकर.
सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब राहुलजी गुप्ता साहेब आणि या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असणारे शिक्षण उपसंचालक सन्माननीय डॉक्टर मोरे साहेब, त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमास उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे सन्माननीय उपशिक्षणाधिकारी फाटक साहेब, सन्माननीय उपशिक्षणाधिकारी वाघमारे साहेब आणि सन्माननीय माजी शिक्षणाधिकारी भोसले मॅडम आवर्जून या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. त्याचबरोबर आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे सर्व व्यासपीठावरील मान्यवर मंडळी, सर्व उपस्थित मित्रपरिवार आणि आजच्या या समारंभाचे खास आकर्षण म्हणजे निरोप मूर्ती आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री मुंडे सर आणि त्यांच्या सौभाग्यवती मुंडे मॅडम. व्यासपीठावर उपस्थित आपणा सर्वांचे सर्वप्रथम मी शब्दसुमनाने हार्दिक स्वागत करते आणि आजच्या या कार्यक्रमाला सुरुवात करत असताना मी माझं मनोगत थोडक्यात व्यक्त करण्याचा प्रयत्न करते. आज हा कार्यक्रम आयोजित करण्यामागचा उद्देश हा आहे की प्रत्येक कर्मचाऱ्याला कुठंतरी असं वाटत असतं की आपण केलेल्या कार्याचा, सेवेचा कुठंतरी गौरव व्हावा, सन्मान व्हावा, कोणीतरी आपल्या पाठीवरती कौतुकाची थाप द्यावी.
आणि म्हणूनच आमचे सहकारी, आमच्या प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय मुंडे सर दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त होत आहेत. त्यामुळे प्रशालेच्या वतीने थोडासा का होईना म्हणून आमच्या प्रशालेच्या वतीने हा गौरव समारंभ आयोजित केलेला आहे.
वर्ग दोन पदावर पदोन्नती होण्याचं प्रमाण मला वाटते मागील दहा ते पंधरा वर्षात बंदच झालं होतं. आणि ते प्रमाण म्हणजे ते जे क्रिएटिव्हली काम केले ते मुंडे सरांच्या ग्रुपनी केलेलं आहे. ज्यावेळेस म्हणजे आमच्या वर्ग एक पदावर पदोन्नती होती त्याच वेळेस ह्यांची एकशे चौदा लोकांची एकशे चौदा लोकांची फाईल माध्यमिक शिक्षकांमधून वर्ग दोन वर येण्याची होती. आम्ही म्हणत होतो आमचे अकरा जण आहेत, सहा महिने झालं फाईल चालली आहे आणि हे एकशे चौदा कधी व्हायची यांची काय होत नाही लवकर. परंतु मुंडे सर आणि त्यांच्या टीमने खरंच म्हणजे खूप चांगले प्रयत्न केले आणि इनिशिएटिव्ह प्रयत्न केले. लक्षात ठेवा, माझे प्रमोशन आहे तर मी प्रयत्न करणार, पण मुंडे सरांचं स्वतःचं प्रमोशन नव्हतं, त्यांच्या सहकारी मित्रांचं होतं, तरी देखील त्यांनी प्रयत्न केले आणि जिथून तिथून जमा करून कोणाकडे काय शब्द घेतले, कोणाला काय शब्द दिले माहीत नाही, परंतु त्यांच्या शब्दावर खालचे प्रमोशन मात्र सगळ्यांचे झाले. आणि आमच्या बरोबरीने म्हणजे मी वीस वीस तारखेला जॉईन झाले आणि आमच्या बरोबरीने लगेच चार दिवसात त्यांची ऑर्डर आले आणि सर्वांचे क्लास टू म्हणून प्रमोशन झाले. अतिशय चांगली गोष्ट झाली की तुम्ही ॲटलिस्ट सेवा तुमची निवृत्ती जवळ आली आहे त्यावेळेस पण काही लोकांचे प्रमोशन झाले. मला वाटतं परांड्याचे आमचे बी ओ त्यांचे तीन महिन्यांनी झाले होते. एक अभिमान असतो की आपल्याला पदोन्नती झाली आणि ह्याचं याचं सर्व क्रेडिट म्हणजे मी आता तर मुंडे सरांना देईन, कारण त्यांनी ज्या ज्या घटना सांगितल्या त्या मंत्रालयातल्या त्या मी एक्सेप्ट करते, कारण मी त्याला साक्षीदार आहे. आणि त्याच्यानंतर आमच्या प्रशासनात आल्यानंतर देखील इथे निवड श्रेणी मिळण्यासाठी सर शिक्षकांची माध्यमिक शिक्षकांना निवड श्रेणी मिळण्यासाठी मुंडे सरांनी खूप कष्ट घेतलेले आहेत. रोजचा त्यांचा पाठपुरावा, रोजची फाईलची मुवमेंट, रोजची धडपड, कोणाला मिळत आहे, ती चुकीची कशी मिळत आहे हे सुद्धा ते मला अपडेट द्यायचे. परंतु सर्वांना मिळवून दिली, ते मुंडे सरांमुळेच ते शक्य झालं. आणि सगळ्यात शेवटचा त्याग देखील त्यांनी मित्रांसाठी केलेला आहे. कदाचित आज ते माध्यमिकचे एका शाळेचे मुख्याध्यापक म्हणून इथे बसले असते, जे वर्ग दोनचं त्यांना स्वतःच त्यांना प्रमोशन मिळालं असतं, ते देखील त्यांनी नाकारले. मला वाटतं दोन महिन्यापूर्वीच आपली फाईल झाली, वर्ग दोन अराजपत्रित मुख्याध्यापकांचे प्रमोशन केले आपण चार मुख्याध्यापकांचे, तिथे मुंडे सर एक नंबरलाच होते, पण ते स्वतःहून त्यांनी त्या पदाचा नकार दिला. मी त्यांना म्हणत होते घ्या मुंडे सर तुम्हाला टाकायचं तिकडे लांब, मला इथे लई दिवस झाले तुम्ही बसले इकडे. पण ते म्हणायचे नाही मॅडम मी घेणार आहे ना, मी जाणार आहे, मी कशाला सोडतो, मी सोडणार नाही मुख्याध्यापक. ऍक्च्युली मला असं वाटत होतं की त्यांनी सोडावं, ते असं आमचं म्हणजे म्हणून मी म्हणले की मुंडे सर हे नेहमी मला असे भांडताना दिसले प्रत्येक हक्कासाठी, शिक्षकांच्या हक्कासाठी, स्वतःपेक्षा जास्त त्यांच्या मित्रांच्या हक्कासाठी. आणि शेवटी त्यांनी स्वतः सोडला ते पद, नकार दिला आणि त्याच्या मित्रांना तिथे जागा दिली. हे मनाचं मोठेपणा एक मैत्रीसाठी त्यांनी केलेलं आहे, तर त्यांच्यासाठी आपण टाळ्या वाजवूया. की मुंडे सर तुम्ही आमचे वर्ग दोनच आहात आज, म्हणजे तुम्ही चांगल्या पद्धतीने मैत्री हँडल केलेली आहे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला की जवळ जवळपास तुम्ही एकोणीसशे नव्वदपासून आजपर्यंत या शालेय शिक्षण विभागात शिक्षक, मुख्याध्यापक, मुख्याध्यापक नाही, शेवटपर्यंत शिक्षक म्हणून काम केलेलं आहे आणि खूप चांगली सर्व्हिस केलेली आहे. सेवानिवृत्तीचा काळ तुमचा असा यशाचा, आनंदाचा.
नावं घेण्यापेक्षा आदरणीय व्यासपीठ येथे जमलेल्या सर्व माझ्यावर प्रेम करणाऱ्या, माझ्या जवळच्या, माझ्या अंतकरणातल्या, मग ती एन सी सीच्या असतील, माझी एन सी सी ज्यांनी ज्या एन सी सीनं मला शिस्त आणि शिष्टाचार शिकवलेले, खायचं कसं याच्यापासून चालायचं कसं हे सुद्धा शिकवलेले, ते सगळे माझे बांधव जे संघटनेमध्ये समन्वय समितीमध्ये असणारे बिभीषण पाटील असतील, भैया पाटील असतील, तांबारे सर असतील, बशीर तांबळे वगैरे जेवढे काही संघटना आहेत आमच्या समन्वय समिती त्याच्यामध्ये काम करणे सर्व जमलेले. त्याचबरोबर प्रकर्षाने मी शाळा सुटल्यानंतर शंभर टक्के ऑफिसमध्ये जाणार म्हणले की जाणार, नाही गेलं तर एखादा जो पुजारी असतो मंदिरात गेल्यानंतर किंवा मंदिरात त्याला एखाद्या दिवशी नाही गेलं तर त्याला सुन सुन वाटतंय, तसं मी जाणारच. तिथून चाललो असलो काही काम असलं तरी वळणार, गाडी लावणार, बघणार, एक चक्कर मारणार आणि पुन्हा येणार. मग तिथं पाठक सर असतील किंवा अन्य अधिकारी असतील वगैरे, पण फिरून येणारच. त्याचबरोबर या ठिकाणी माझे विद्यार्थी बाळासाहेब सुभेदार आहेत, अन्य बरेच आहेत, सगळ्यांची नावं मी घेत बसत नाही. हे मी इथं सत्त्याण्णवला आल्यापासून आज तागायत मी अकरावी बारावीला शिकवत होतो आणि खेळ शिकवत होतो, संरक्षणशास्त्र शिकवतो, काही दिवस इकॉनॉमिक्स शिकवलं. असे सर्व जमलेले माझे आपतेष्ट असतील आणि माझ्या जवळचे मित्र असतील, रायखेलकर, राजेश सर, अन्य आता सगळ्याच नावं कुणाची घ्यायची आणि कुणाची नाही, पण रायखेलकर सर आणि राजेश सर सदैव माझ्या बरोबर किंवा मी त्यांच्या बरोबर त्यांचं असलं, ते चोवीस तास आम्हाला ऑफिसमध्ये गेलं तर आम्हाला म्हणणार की ते दोन कुठे दोघे गेले तर एक उठवलं आणि एक गेलं तर दोघं उठवले, असं म्हणणारच. शिक्षण अधिकारी माध्यमिकला मोरे साहेबांनी पत्र दिलं की ह्या ह्या कायद्यानुसार बसते, राजेश सरनी आम्ही बाय नेम लिखी आणलं, तरी सुद्धा त्यांनी केलं नाही. पण तेवढं काम आयुष्यात करण्यासाठी जो त्रास झाला, पण मॅडम आल्यानंतर झालं काम, ते हे सगळ्यात महत्वाचं काम झालेलं आहे. कारण त्याच्यामधून खूप मोठा असा आहात फायदा नव्हता, पण का नाही, कशामुळे नाही ही भावना. आम्ही बरेच बिभीषण पाटील असतील, आम्ही बरीच अध्यक्षाकडे बैठका वगैरे घेतल्या, तरी सुद्धा नुसतं होय म्हणायची काहीतरी त्रुटी वगैरे छोट्या मोठ्या काढायच्या आणि ते काम नाकारायचं आणि ते काम होतच नव्हतं. पण हे ते काम सगळ्यात मोठं झालं. महत्वाचं म्हणजे आम्हाला सगळ्यात जास्त जे आम्हाला मुख्याध्यापक होते ते आताच वारले भगवानराव शामराव पाटील, बी एस पाटील, त्यांनी बरंचसं काही आम्हाला शिकवलं. ते त्यांनी आम्हाला आदल्या दिवशी म्हणले होते शंभर टक्के सर तुमच्या कार्यक्रमाला येणार आणि बघणार, मी सगळं नियोजन करणार. पण त्यांना ते वारले, त्याच्यामुळे थोडीशी त्यांची एक थोडी खंत वाटली. आणि मी जे काय काम केलेलं आहे जिल्हा परिषदला येऊन, काम तर सगळे शाहू कॉलेजला शिकवणारे करतात अठ्ठ्याण्णव टक्केचे, पण आमच्याकडे असणारे जी मुलं आहेत हे मुलं फक्त तळागाळातले गोरगरिबाचे जे काही कमवून खाणाऱ्यांचे मुलं आहेत, आणि त्यांना आम्ही शिकून त्यांना पास करणं, त्यांना कुठंतरी त्यांना पास होणं हीच मोठी गोष्ट. तरी पण शंभर टक्के कधी ऐंशी नव्वद टक्के निकाल लागला, त्या मुलांचं कल्याण केलं ह्याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण त्यांना शिकवणारे, कारण त्यांना सांगणारे सुद्धा कुणी नसतात अशांना, आणि ते काम मल्टीपर्पजनी किंवा मल्टीपर्पज नावाने केलं ह्याचा सुद्धा मला सार्थ अभिमान आहे. ते काम माझ्या हातून घडलं. त्याचबरोबर असे परीक्षेचे काम असतील, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे कामं, बरेचसे कामं आम्ही इथं असताना सगळं, कारण मुख्य शाळा असल्यामुळं तेच काम, आणि इथं बसलेले बरेच आम्हाला सहकार्य संस्थेचे सुद्धा हे, कारण कस्टडी वगैरे आमच्याकडे असायची आणि त्याच्यामधून त्यांना कामाला घ्यायचं, काम करायचं सोपं काम नसायचं. हे सुद्धा काम आम्ही तडीस नेलं, पार पाडलेले. अर्थात त्यांना जे सहकार्य, ते अधिकारी वर्ग बसलेल्या अधिकाऱ्यांच्या सहकार्याने आम्ही ही कामं केलेली. सांगण्यासारखं बोलण्यासारखं बरंच काय आहे, कारण आपण नोकरी लागल्यापासून आजपर्यंतचा इतिहास आपला जो आहे तो निरंक नाही, काही ना काही त्यात लिहिलेले प्रत्येक दिवशी प्रत्येक पानावर लिहिलेलं आहे. म्हणजे सांगण्यासारखं बरंचसं काय आहे. पण मला असं वाटतं की आता बराच वेळ झाल्यामुळं की एखाद्या गोष्टीचा अंत पाहणं आणि त्याला नीरस करणं आणि बसलेल्या लोकांनी असं म्हणणं की आता हे फार लांबलेच, खूप दूर चालले. माझ्या शाळेतल्या सहकार्यांनी माझा यथोचित मोठ्या प्रमाणात सत्कार केला, कष्ट घेतलं, जे काय करता येईल तेवढं धावपळ धावपळ केली सकाळपासून संध्याकाळपर्यंत, आणि त्यांनी माझा सत्कार यथोचित चांगल्या पद्धतीने केला. त्याचबरोबर जी मित्रमंडळी माझी, त्या मित्रमंडळींना मग ते गट शिक्षणाधिकारी बार्शीस तांबे सर असतील, राजेश सर असतील, अन्य जेवढे काही ज्ञात अज्ञात ज्यांनी काही सहकार्य केले त्या सर्वांचं मला ऋण व्यक्त करावं असं वाटतं, आणि शाळेचं सुद्धा ऋण. आणि मला एकच वाटतं की मी गेल्यानंतर ती जी शाळा आहे ती शाळा चांगल्या पद्धतीनं चालवावी, त्या शाळेचा नावलौकिक वाढवण्याचा प्रयत्न करावा, विद्यार्थी वाढवावे, सगळंच करावं, जे काय करता येईल तेवढं करावे असं वाटतं. शेवटी एवढंच म्हणेन, बंधने दिली तर ज्यांना जातीत जगण्याची मरण्याची, पण जातच नाही ती जमात शोधितो मी, स्वार्थात माखलेली माणुसकी पाहताना गर्दीत मानवांच्या माणूस शोधितो मी. जय हिंद.
सी बद्दल अटॅचमेंट असणारा आणि त्यामध्ये आयुष्य घातलेला एक त्याचा केडर म्हणता येईल. त्यानंतर स्वतः ज्या पदावर आहे शारीरिक आदेशक म्हणून, त्याबद्दल त्या अनुषंगाने जे काही विषय असेल त्याबद्दल तळमळ असणारा एक हाडाचा पी टी टीचर जे म्हणतो आपण तो म्हणावा लागेल. आणि सगळ्यात मोठा विषय जो आमच्यासाठी महत्त्वाचा असतो, कुठलाही राष्ट्रीय सण आल्यानंतर आम्हाला एक कमांडिंग ऑफिसर तिथं आवश्यक असतो त्या टीमसह, त्याशिवाय तो कार्यक्रम झेंडावंदनाचा पूर्ण होऊ शकत नाही. त्यातला एक वक्तशीरपणे उपस्थित राहणारा, आम्हाला आठवण नसताना स्वतः येऊन आदल्या दिवशी सांगणारा एक व्यक्तिमत्व. आणि वैयक्तिक माझ्याशी म्हणलं तर, माझ्या जीडीशी संबंधित म्हणलं तर एक पी आर ई परीक्षा आम्ही दरवर्षी घेतो, त्याची जबाबदारी व्यवस्थितपणे सक्षमपणे पार पाडणारा आमचा सोबती. असे एक पाच पैलू त्यांच्या मी अनुभवले आहेत. त्याचे किस्से असे आहेत, एक दोन मिनिटांमध्ये सांगतो की मागच्या वर्षी आपण क्रीडा स्पर्धा पहिल्यांदा चालू केल्या, त्यामध्ये विभीषण पाटील सर इथं आहेत आणि संघटनेचे पण पदाधिकारी आहेत जे ॲक्टिव्हपणे त्यामध्ये इन्व्हॉल्व होते. तर त्याचं नियोजन, पूर्ण नियोजन, त्यासाठी पंच असणं किंवा बेसिक रूपरेषा, कारण कसलंच काय नियोजन माहिती नव्हतं, बऱ्याच वर्षानंतर त्या स्पर्धा होत होत्या. त्यामध्ये पहिली आठवण झाली ती मुंडे सरांची. ते त्यांच्या टीमसह तिथं आले आणि जी जबाबदारी दिली त्याहीपेक्षा अधिक त्यांनी त्यामध्ये योगदान दिलं आणि त्या क्रीडा स्पर्धा यशस्वी करून दाखवल्या. दुसरा विषय, एन सी सीचा जो ट्रूप आपल्याला असतो तो कमी विद्यार्थी संख्येमुळं गेल्या वर्षी आपला जाणार होता आपल्या शाळेचा. तर त्यांची इतकी तळमळ होती की आठ दिवस कंटिन्यू ते मागे होते की आता हे आपल्याला टिकवायचं आहे, कसं टिकवायचं. शेवटी त्या ट्रूपचे जे सुभेदार वगैरे असतात त्यांना ते माझ्याकडे घेऊन आले की आता चाललाय तर कमीत कमी सरांना या सगळ्या गोष्टी सांगाव्यात. तर त्यांना ते मनापासून वाटत नव्हतं की जावा, इतके दिवस त्यांनी ते व्यवस्थित हँडल केलेलं होतं, पण शेवटी आता पर्याय नसल्यामुळे तो गेला. तर
एकदा विनंती आहे, सर्वांनी आपल्या सर्वांचा आस्वाद घ्यावा.